या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
शरद कोळ्याला बोलवते ती आणि त्यानं आम्हाला धमकी देतोय की आणि आम्हाला बाहेर आलं का तुम्हाला जीव मारतो म्हणून धमकी.
आमची लेकरं बाळं आम्ही आज महिना झाले हिंडतोय आम्ही घेऊन.
अशा नालायक माणसांना आपण पदावर ठेवू नये. त्यांनी संपूर्ण शेत जमीन जेसीबीच्या सहाय्याने नांगरली आहे. 5 ते 10 लाखाची नुकसान हे शरद कोळी यांनी केलेले आहे.
नुकतीच महानगरपालिकेचे आरक्षण जाहीर झालं आहे आणि लवकरच महानगरपालिकेचे इलेक्शन लागणार आहे. तत्पूर्वी शिवसेना उद्धव गटाचे उपनेते शरद कोळीवर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहे. शरद कोळी हा आमच्यावर दबाव टाकून शेतजमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना पदावरून हकालपट्टी करण्यात यावी असे उपोषणकर्ते यावेळी सांगत आहेत. जाणून घेऊया त्यांची काय आहे तक्रार, काय आहे माहिती या प्रकरणावर.
नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील आरजनारी या गावी, मोहोळ तालुक्यातील आरजनारी या गावी मदने कुटुंबाची शेत जमीन शिवसेनेचे उपनेते शरद कोळी हे जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. या संदर्भात वारंवार आम्ही पोलीस अधीक्षक, कामती पोलीस स्टेशन यांना वारंवार त्याचे त्या संदर्भातील व्हिडिओ, फोटो, पुरावे सर्व गोष्टी देऊनही अद्यापपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही आहे. कोणीही घरात नसताना त्यांनी संपूर्ण शेत जमीन जेसीबीच्या सहाय्याने नांगरली आहे आणि त्या संपूर्ण शेताची नुकसान केलेलं आहे. कांदा, मका, मिरची, वांगी जे काही लावलं होतं हे संपूर्ण पीक नष्ट करण्याचं काम केलेलं आहे आणि या शेतकऱ्याची कमीत कमी 5 ते 10 लाखाची नुकसान हे शरद कोळी यांनी केलेले आहे. या संदर्भात जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला जातो, पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करून घेत नाही. पोलीस स्टेशनला गेले असता पोलीस शरद कोळीला समोर बोलावून घेतात आणि बोलावून घेत असताना आम्हाला उलट त्यांनी जर राईट गुन्हा दाखल केला तर तुम्हाला जामीन मिळणार नाही, तुम्हाला पण मला आत घालावं लागेल अशी धमकी देतात. म्हणून या संपूर्ण प्रकाराच्या विरोधात आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन आम्ही बसलेलो आहोत. जे शरद कोळीच्या सोबत SP कार्यालयामधून त्याला पोलीस संरक्षण दिलेलं आहे, त्यांना जरी पोलीस अधीक्षकांनी संपूर्ण माहिती त्याच्याकडून घेतली तर अधीक्षकांना संपूर्ण माहिती मिळेल आणि शरद कोळी कशा पद्धतीने जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहे हे संपूर्ण पोलीस अधीक्षकांना लक्षात येईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
शरद कोळीची भूमिका काय आहे आणि तो कशासाठी करतोय?
शरद कोळीची भूमिका काय आहे हे आम्हाला समजलं नाही. शरद कोळी हा काय यांचा पाहुणा नाही. शरद कोळीची जमीन ह्यांच्या शेताला चिटकून नाही. शरद कोळीचा या शेतामध्ये येण्याचा कधीही कुठूनही कसलाही संबंध येत नाही. परंतु तो स्वतः येतो, स्वतः येऊन यांच्यासोबत भांडण करतो, मारहाण करतो, यांना जीव मारायची धमकी देतो. शेती मी खरेदी केलेली आहे, तुम्ही इथून निघून जावा, तुमचे घर काढून टाका, नाहीतर मी जाळून टाकेन, आणि जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलो तक्रार द्यायला तर मी तुम्हाला गाडीनं उडवेन, खलास करेन, अशा प्रकारे वारंवार धमकी देतो.
किती एकर शेती आहे, बागायत आहे की जिरायत आहे आणि नेमकं कोणत्या ठिकाणी आहे?
आरदनारी या गावामध्ये शेती आहे. टोटल 21 एकर शेती आहे. त्यापैकी काही बागायत आहे, काही काही जिरायत आहे. आणि हे गेली 30-40 वर्ष म्हणजे 3 पिढ्या हे कुटुंब शेती करून खातं. आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा अडथळा यामध्ये आलेला नाही. परंतु गेल्या काही महिन्यापासून शरद कोळी वारंवार ती जमीन हडपण्यासाठी या शेतकऱ्यांना दमदाटी करतोय, वारंवार शेतामध्ये येतोय आणि हे शेतामध्ये आल्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही त्या संदर्भात व्हिडिओ फोटो दिल्यानंतरही पोलीस का गुन्हा दाखल करून घेत नाहीत हेच कळत नाही.
शरद कोळी आमच्या शेतामध्ये येऊन आणि 15 ट्रॅक्टर घेऊन आमचे शेत नांगरले. मका आणि कांद आणि मिरच्या ह्याची नुकसानकी केलेली आहे. बोरवर त्याचा काही संबंध नसताना त्यानं येऊन आम्ही कोण नसताना त्यानं येऊन नांगरलं. या 15 ट्रॅक्टर घेऊन येऊन नांगरलंय की आमची एवढी नुकसानकी केली आहे.
कशामुळे, काय कशामुळे नांगरलं?
काय संबंध नसताना त्यानं येऊन नांगरलं. शेत मी घेतलंय म्हणून आम्हाला दबावा टाकून आमचं शेत त्यानं नांगरलंय आणि पोलिसाचा धाक दावून आम्हाला त्यानं दमदाटी दिली आहे. पोलीस शेत आमच्या नावावरच आहे.
तू कसं काय सांगते मी खरेदी केली म्हणून? तुमचा व्यवहार झालेला आहे का आधी?
त्यानं खरेदी केली ना काय नाही, असं लबाडच बोलतोय, त्यानं धमकी देतोय.
शरद कोळी तुमच्यासोबत काय व्यवहार झालेले आहेत?
नाही नाही नाही, काहीच नाही. त्याचा आमचा काही संबंधच नाही.
आता ही तुमची जी शेती आहे त्याच्यामध्ये पार्टनर आहे का कोण, काय स्वतःची आहे शेती?
स्वतःची शेती आहे भाऊ, भावकीचा आमचा विषय आहे. ह्याचा संबंध त्यात काही सुद्धा नसताना त्यानं आम्ही नसताना येऊन ट्रॅक्टर हे करून आमचं शेत नांगरून पायपा हे सगळ्या फोडले त्या आणि त्याला जमीन आमची बळकावण्यासाठी प्रयत्न चालू आहे त्याचा. आणि नांगरटी शिर्डी पण त्यानं मारली आहे. आणि गुन्हा दाखल करायला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी आमचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. हा, त्याला शरद कोळ्याला बोलवते ती आणि त्यानं आम्हाला धमकी देतोय की तुम्ही केस आम्ही करणार आहे आणि 1800 ती केस तुमच्यावर टाकेन म्हणून आमच्या पोराशींना धमकी देतोय. त्याच्यापासून आम्हाला भीते आणि आम्हाला बाहेर आलं का तुम्हाला जीव मारतो म्हणून धमकी देतोय. आम्हाला त्याच्यापासून भीते.
कोण कोण आला इथे कोचिंग करताय आपण? पूर्ण परिवार, पूर्ण कुटुंब आलं.
पूर्णच कुटुंब आलंय आमचं. आम्हाला सध्या सारखा धमकी देतोय, आम्हाला जीव मारण्याचा प्रयत्न, आम्हाला त्याच्यापासून धोका आहे.